गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आपली भाजी झाली मैत्रिणींनो, dodkyachi भाजी केली, राहिल्यात पोळ्या. आबाळ उठलंय थोडं, आबाळ उठलंय का घरात असं वाटायले काय माहिती. हे सण एक उगाच येते, इतकी बेजारी होती बाई माणसाची. मला सण बिलकुल आवडत नाहीत. इतकी माझी कालपासून बेजारी तर चालली मैत्रिणींनो, लई तसली बेजारीच नाही. एकट्या माणसाला तर लई हे होते. आणि त्यातल्या त्यात मला असं काही खाऊ वाटत नाही, नाश्ता बी करू वाटत नाही, काहीच नाही. गाजरं खाल्ली होती मी मैत्रिणींनो रात्री, जेवलीच नाही, नुसती गाजरच खाल्ली. गाजरं खाल्ली आणि पेरू खाल्ला. काम एक दिसते बोकांडीवर, त्या माणसाला नुसतं दडपण आले आणि हे माय लई बेजारी गई एकट्याची. एकत्र कुटुंब असावं माणसाचं, कसलं का गरीब का असेना पण एकत्र असावं, थोडा एकमेकाला आधार होते. बेजारी निघायली नसती एकट्या माणसाची, लई बेजारी निघती. आणि पहिल्या कामवाल्या करू लागत होत्या, आजकालच्या कामवाल्याच्या हाताखाली द्यावं लागते, द्यायलाच साबण द्या, पाणी द्या, चहा द्या. आमची पहिली कामवाली इतकी चांगली होती ना, लई चांगली होती. चला मैत्रीण टाकते सब सब चपात्या, जेऊ तिकडं बसू. आता एकदा फरशा एकदा पुसते फरफर फरफर.
आज मोटर लावली, मोटर लावाय गेलं की लाईट चालली, मोटर लावाय गेलं की लाईट चालली. आता आणखीन गेली लाईट. बटनावर हात लावला की लगेच गेली. तरी चौथी टाईम लाईट जायची. ते एम एस सी बीवाले बी काय करतात की नुसतं इतकाल मटाला बिल देतात. मैत्रिणी, अन्न एक वेळ कमी पडू देत जा, पण शिल्लक करत जाऊ नका, कारण त्याच्या मागं इतकी मेहनत आहे करण्यामागं. शेतकऱ्याची मेहनत, पुन्हा आपली बी स्वतःची पण किती मेहनत आहे. त्याच्यामुळं मोजूनच स्वयंपाक करायचा. एखाद दिवस कमी पडलं तर टाकून द्यायचं. मी तर आता तसंच करायला. दोन वाजत तिकडे चार वाजत. पीठ चाळून घेतलं नाही. लक्ष डोसकं पागल व्हायची बारी आहे. बाईचा जन्म होत नसून येईल. आमच्या कॉलनीतल्या बायाला कुठला जोर आहे की कुठला नाही की बाई इतका. उठत्यात की बाहेर रांगोळ्यात काढत्यात, कुठून एवढा जोर येते. मला तर वाटते कसं स्टॅमिना काय माहिती बाय. रोज कंटिन्यू बसतात बाहेर.
आपल्याला तर झाडू लावायला वेळ लागायला, त्याला कटाळा बी कसा येत नाही काय, कुठल्या कुठं कसले हाड आहेत काय माहिती त्याची. कसं देवाने घडविलं असेल. उठलं की बाहेर येऊन दारात रांगोळ काढतात घंटा घंटा बसून. कुठून बळ येते काय माहिती, काय खात्यात. आमच्या इथे ह्यांना बिलकुल जमत नाही बाहेर बसल्याला रांगोळ हे. टुचभर बांधकाम करायली पण इतक्या गल्लीला ताप द्यायली ना. वरून आता दोन पत्रे हेबाळली होती खाली आमच्या इकडं. मला काय वाटलं आमचं भिताड पडलं काय की, आमचं भिताड चिरलंय उरलंय जरा. जरा गल्लीचा गर्दा केला पपरटान धुरळान. उठल्यापासून जोर काढावा लागायचा, उठल्यापासून जोर काढायचा. आणि लेकरं तर मैत्रीण आजकालची लेकरं काहीच काम ऐकणार. आता त्याला उठ म्हण, उठ दळण केलंय, उठ म्हणलं दळण ठेवून ये. खायला तर हेलाच लागते. चार झाल्यात आता, एक दोन तीन चार, अजून दोन करते, बस होत्या आता. हिला धरून चार.
एवढी बस होती आता. पीठ ठेवते ठेवते, कमी पडलं तर पुन्हा टाकून ते येते. गॅसवर काय वेळ त्याला. हो करायले. चला मैत्रिणी, मग व्हिडिओला लाईक करा. एवढ्या लई ह्याच्यातून व्हिडिओ टाकते मैत्रिणी मी. प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.